एक अर्ज एकच विषय टाकायचा.
एक नाही तर तुम्ही त्याच्यावर लिहा. एक अर्ज एक विषय टाकायचा म्हणून ते लिहून द्या तुम्ही याच्यावर, तुमचं काम आहे ते.
तसं द्या तुम्ही आम्हाला लिहून. अ, एवढं चालत नाही म्हणून द्या लिहून.
बाहेर व्हा तुम्ही जरा दोन मिनिटं.
कुठं तुम्ही ते सांगू नका बाहेर,
हॅलो.
मॅडम, ग्रामपंचायत कुणासाठी बांधलेली आहे?
तुम्ही बाहेर बसा, तुम्ही बाहेर बसा.
आमच्यासाठी बांधली का तुमच्यासाठी बांधली आहे?
हे आमच्यासाठी बांधलेलं आहे सदर, ते त्या- ते सांगू नका तुम्ही बाहेर व्हा.
हॅलो.
म्हणजे तुम्ही बसू नका ग्रामपंचायत मध्ये, आमचं लेखी घ्या तसं अर्ज.
कुठे आहे ते तुला दिलेलं?
मारुती बोलतोय. ते माझं ते विवाह नोंदीचं ते गावात नाही तर
हा. हो.
रद्द झालेला शासन निर्णय आम्हाला दाखवता का तुम्ही?
फाईल नाही सापडत. हा, या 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 या.
हम्म. हो, रजिस्टर.
दोन हजार पंधराचा लोक
अरे, ह्याच्यानंतर पंधराला नवीन आलाय यार, हे जुना काय लावताय आम्हाला तुम्ही?
पळवाटा आम्हाला दाखवता का तुम्ही?
हम्म.
तुम्हाला अर्ज घ्यायचा नसेल तसं याच्यावर आम्हाला शिक्का मारून द्या, हा चुकीचा आहे अर्ज म्हणून. आम्हाला कुठं करायचं तिथं करतो आम्ही अर्ज. जरा याच्यावर शिक्का मारा तुम्ही, तुमचं कामच आहे ती. आवक जावकची आहे ना लिखापड करायचं, शासन पगार देते तुम्हाला. जरा दोन हजार पंधराचा लोक हक्क अधिनियम दोन हजार पंधराचा अर्ज तुम्हाला घ्यायचा आहे किंवा नाही ते सांगा. आणि आम्ही ग्रामपंचायतीमध्ये येऊ नका म्हणताय ना, तुम्ही येऊ नका इथं कामावर, असं आम्ही तुम्हाला सांगतोय.
तुम्ही कोण सांगणार मला?
ओ तुम्ही नाही, तुम्ही आम्हाला इथं यायचं नाही तुम्ही सांगा.
मॅडम, तुम्ही आम्हाला ग्रामपंचायत येणार नाही, तुम्ही आम्हाला कोण सांगणार?
मी म्हटलं दोन मिनिटं बाहेर व्हा, फोन आला होता मला.
नाही नाही, दोन मिनिटं नाही, तुम्ही बाहेर व्हा म्हणताय.
दोन मिनिटं बाहेर व्हा म्हणजे
तुम्ही कालवा करताय.
तुम्ही कालवा किती करताय तुम्ही?
मागल्या वेळेस काय म्हणला, घरी जावा तुम्ही. काय?
मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही एक अर्ज एकच विषय टाकून आणा.
एक अर्जात तीस नमुना मागू शकतो माणूस.
नाही मागू शकत.
तुम्ही लिहून द्या नाही जाऊ ह्यो अर्ज चुकीचा आहे म्हणून द्या लिहून तसं, हा अर्ज चुकीचा आहे म्हणून. आयुष्य काढायचं का आम्ही तुमच्या माग कागदपत्र मागण्यात?
मग आम्ही सांगितलं तुम्हाला आयुष्य काढते.
अहो तुम्ही चुक्या केल्या ते निस्तारतोय आम्ही.
तुम्ही नोंदी वाढल्या चुकीच्या ते सांगा की आम्हाला. तुम्ही चुकीचं काम केलेलं बीडीओला विचारायचं, तुम्ही का नोंदी वाढायची असतात?
तुम्ही चुकीची नोंद केलेली आहे ना, त्याची माहिती मागितलेली आहे.
ग्रामपंचायतच्या विरोधात गेली तर तुम्ही बीडीओला विचारून नोंदी वाढायची असतात. चुकीचं कामकाज काय चाललंय ते तर वर कळवायचं असतं.
तुम्ही जे ना शासन आणि ना राजकीय मध्यस्थ गटातला जो आहे ना त्याचं काम करत नाही आणि त्यात मी भराडला जातोय.
हा,
हे तुम्ही अर्ज घ्या, माहिती द्यायची असली तर द्या, नाही तर देऊ नका, पण हे तुमचं काम आहे पहिलं.
का हो?
अहो, तुम्ही एकच विषय टाकून आणा ना.
असं काय नाही, अनेक मागण्या करू शकतो.
तुम्हाला किती विषयाची द्यायची ती द्या, तुम्हाला ज्या विषयाची द्यायची ती द्या, मागितलंय ते द्या, तुम्हाला आहे ना किती द्यायचंय ते द्या, पण आम्हाला मागणी करायचा आमचा हक्क आहे.
माझ्या आता शंभर आलंय, दुकानात आले फक्त.
किती द्यायचंय ते तुम्ही ठरवा, पण आम्हाला मागायचा आमचा हक्क आहे.
हा, बोला.
ठीक आहे, द्या.
का हो?
अर्ज शिक्का मारा त्याच्यावर.
हा, देते.
हा.
काय काय? अहो, मी बाहेर आणलंय बाहेर.
रद्द झालेलं पीडीएफ काढून बाराचा निर्णय पंधराचा परत कायदा आलाय तेच अर्ज घ्यायना तर बाराचा काय आम्हाला गळ्यात घालायचा आहे?
काय काम आहे सांगा मला. हा, मग फोन करा.
शेखर.
फोन करून नंबर घ्या कोणाकडून तरी.
रजिस्टर.
घ्या कोणाकडून तरी. दुसरी कोणा बाहेर असली तर.
त्यातले नवीन अर्ज कोणता आहेत का?